अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास फिर्यादी हे भावासोबत रिक्षाने अंबकेश्वर दर्शनासाठी जात असताना सातपूरच्या पुढे गेल्यावर रिक्षाचालक आणि त्याच्यासोबतचे दोन इसम यांनी फिर्यादींना चाकूचा धाक दाखवून मोबाईल, रोख रक्कम आणि सोन्याची बाळी असा एकूण एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेवरून सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या चोरीचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडून करण्यात आला. पोलिसांना गुप्त माहितीच्या आधारे मेळा बस स्टँड परिसरात संशयित रिक्षाचालक येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने ठक्कर बाजार परिसरात सापळा लावून तीन संशयितांना ताब्यात घेतले. यामध्ये आशिष शशिकांत पगारे वय वर्ष वीस राहणार nashik रोड, प्रफुल्ल विजय दौरे वय चोवीस राहणार सिद्धार्थनगर रा- nashik रोड, आफताब फारुख सय्यद वय चोवीस वर्ष राहणार जयभवानी रोड nashik ही असून चौकशीत तिघांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी आरोपींना सातपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.